परभणी शहरातील इक्बाल नगर परिसरात दोन गटात दगडफेक झाल्याची घटना शनिवार 19 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली होती. या प्रकरणात दोन्ही गटाकडून दिलेल्या तक्रारीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या या परिसरात शांतता असून पोलिसांचा या संपूर्ण परिसरात चोख असा बंदोबस्त लावण्यात आला आहे. या प्रकरणात तौफिक हाशमी यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की गैरकायद्याची मंडळी जमवत किरकोळ वादाच्या कारणावरून फिर्यादी व साक्षीदार यांना मारहाण करण्यात आली. जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकूने मारून जखमी करण्यात आले. या प्रकरणी अजय पारधे, कार्तिक साळवे, नागेश खंदारे, प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे, विनायक शिंदे व इतर 5 ते 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार तौफिक हाशमी, रहीम जफर खान, सलीम भाई व इतर 15 जणांनी दादाराव प्लाट येथे गार्डनमध्ये मुलांच्या भांडणाच्या कारणावरून गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादी व साक्षीदार यांना जातीवाचक शिवागड केली, लाथाबुक्क्याने मारहाण करत दगडफेक केली. या साक्षीदाराच्या डोक्याला दगड लागून गंभीर जखम झाली आहे. सदर प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. सध्या या परिसरात तणावपूर्ण शांतता असून नवा मोंढा पोलीस ठाण्याची पथके व स्थानिक गुन्हे शाखेची पथके आरोपींना अटक करण्याकामी कामाला लागले आहेत.
कालच्या प्रकरणात नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. भारतीय न्याय संहिता 109 आणि भारतीय न्याय संहिता 118(2), त्याच पद्धतीने भारतीय न्याय संहिता 189, 190 याप्रमाणे तसेच अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि अटकेची प्रक्रिया चालू आहे. यात सध्या परिस्थिती शांत आहे, नियंत्रणात आहे आणि भक्कम बंदोबस्त हा त्या ठिकाणी उपस्थित आहे. पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि सर्वांना या ठिकाणी मी परत एकदा आवाहन करतो की कोणीही कायदा हातात घेऊ नये. जर कोणी कायदा हातात घेत असेल तर कठोर कारवाई होईल, याची कृपया नोंद घ्यावी. त्याच पद्धतीने समाज माध्यमांवरही वक्तव्य त्यांना सर्वांनी भान बाळगावे, अन्यथा त्यावरही आमची करडी नजर असणार आहे आणि पोलिसांचा पुरेसा बंदोबस्त आहे. पथसंचलन देखील त्या ठिकाणी घेतलं जात आहे. धन्यवाद.
झाले या दोन्ही गुन्ह्यामध्ये आणि अटक किती आहे?
आरोपींची संख्या दोन्ही गुन्ह्यांमध्ये वेगवेगळी आहे आणि साधारणतः एकूण एक 25 ते 30 आरोपी सांगितलेले आहे. निष्पन्न आरोपी जवळजवळ एक 6 ते 7 आरोपी नावाने आहेत, तरी सर्व निष्पन्न करून त्यांच्या विरुद्धची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे.